वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठ्ठल सेवा या तत्वाला न्याय देणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांचा पत्रकार कृती समितीने केला गौरव. आषाढी वारीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विविध यंत्रणामध्ये समन्वय राखत लाखो वारकऱ्यांसाठी उत्तम सेवा पुरवली. आषाढी वारीत कोणतीही अनुचित घटना न घडता उत्तम सेवा देण्यात आली. या व्यवस्थापनात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोलाची भूमिका बजावली. जिल्हाधिकाऱ्यांचा गौरव फक्त त्यांच्या कार्यक्षमतेचा नव्हे तर जिल्ह्याच्या शासकीय यंत्रणेवरील जनतेचा विश्वास व अभिमान दाखवणारा क्षण ठरला. यामुळेच पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, उपाध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे व पदाधिकाऱ्यातर्फे शाल व विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थितांमध्ये MD 24 न्यूजचे संपादक सैफन शेख, कार्याध्यक्ष शब्बीर मनियार, सहखजिनदार युनुस अत्तार, अकबर शेख, इरफान मंगलगिरी, सिद्धार्थ भडकुंबे, जयहोचे संपादक विजयकुमार उघडे, फिरोज शेख, राम हुंडाडे, उपेंद्र गायकवाड, गणेश भालेराव, नितीन करजोळे, रमजान मुलाणी इत्यादी पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.